tait तीनचा निकाल कधी लागेल? वेगवेगळ्या तारखा आल्या, त्या तारखांची वाट पाहत पाहत अक्षरशः वाट लागायची वेळ आली. पंचेचाळीस दिवस उलटून गेले तरी अद्याप tait तीनचा निकाल लागलेला नाहीये. मग tait तीनचा निकाल कधी लागेल? सर्वांच्या तारखा पाहिल्या, सर्वांचे तर्कवितर्क पाहिले तरीसुद्धा tait तीनचा निकाल लागत नाहीये. मग tait तीनचा निकाल कधी लागेल? tait तीनचा निकाल उशीर का होत आहे? ह्या सर्व गोष्टी ऐकत ऐकत आणि सध्या काही अशा घडामोडी घडत आहेत, त्या गोष्टी कानावर आल्यानंतर आणखीन जास्त टेन्शन यायला सुरुवात होते. मग tait तीनचा निकाल कधी लागेल या एका गोष्टीवरून टेन्शन इतकं वाढत चाललेलं आहे, इतकं वाढत चाललेलं आहे की विचारायला वेळ नाही आहे. मग tait तीनच्या निकालासोबत मनामध्ये खूप सारे प्रश्न माजलेले आहेत, त्या प्रश्नाने काहूर केलेला आहे, त्या प्रश्नांची उत्तरं भेटता भेटत नाही आहेत. tait तीनचा निकाल कधी लागेल? आपण दिलेला पेपर व्यवस्थित दिलेला आहे का? आपण दिलेले उत्तर बरोबर लिहिलेले आहेत का? I B P S response sheet देत नाही आहे. मग आपण दिलेले पेपर जो आहे त्याच्यातला जो प्रश्न दिलेला आहे त्याचं उत्तर बरोबर केलेलं आहे का? ह्या सर्व गोष्टी आपल्या मनामध्ये काहूर करत आहेत. तर आपण आजच्या ह्या व्हिडिओमध्ये आपण या विषयासंदर्भातच एकदम व्यवस्थितपणे चर्चा करणार आहोत. नमस्कार मित्रांनो, भावी शिक्षक आणि शिक्षिकांनो, tips for T E T TET या आगळ्या वेगळ्या नव्या यूट्यूब चॅनलमध्ये मी akshay virkar तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आता पंचेचाळीस दिवस होऊन गेले, आपल्या tait तीनचा निकाल लागलेला नाहीये. जूनच्या शेवटच्या आठवडी असं करत करत जुलैचा पहिला आठवडा अक्षरशः जुलै संपत आला तरी tait तीनचा निकाल लागत नाहीये. वेगवेगळे कारणं दिली, वेगवेगळे कारणं आपण ऐकली, त्या कारणांचं समर्थन केलं, त्या कारणांचा विरोध केला. बी एड अपियरवाल्यांचा मुद्दा होता तो समजून घेतला, त्यालासुद्धा विरोध केला, त्यांची प्रोसेस चालू झाली. अशा सगळ्या गोष्टी आपण करत आहोत, त्या ऐकत आहोत, त्या पाहत आहोत. पण आपल्या मनामध्ये प्रश्न पडलेले कुठले? tait तीनचा निकाल कधी लागेल, tait तीनचा निकाल कधी लागेल ह्या गोष्टीवर आणि ह्या प्रश्नाचं उत्तर शोधेपर्यंत आपण उत्तर शोधते पण उत्तर काही भेटत नाही आहे. ज्यावेळेस यूट्यूब उघडतो त्यावेळेस आपल्याला ढिगाराभर उत्तरं पाहायला भेटतात, ढिगाराभर व्हिडिओ पाहायला भेटतात, प्रत्येकाच्या व्हिडिओमध्ये वेगवेगळं ऐकायला भेटतं. आपण एकाच आशेवर व्हिडिओ पाहतो, माहिती ऐकतो, tait तीनचा निकाल कधी, पण tait तीनचा निकाल कधी लागेल याची स्पष्ट माहिती आपल्याला भेटत नाही आहे. मग अशी गोष्ट असताना आपल्या मनामध्ये वेगवेगळे प्रश्न असताना आपण ज्या काही गोष्टी केलेल्या आहेत, जे काही मेहनत घेतलेली आहे, मग ह्या गोष्टीचा आपल्याला उत्तर भेटत नाही. त्यावेळेस आपल्याला राग येतो, साहजिकच राग येतो. राग आल्यानंतर चिडचिड होते, चिडचिड ही इतकी वाढते की आपलं मानसिक ताणतणावसुद्धा वाढते. आता ज्यावेळेस आपली परीक्षा झाली, परीक्षा झाल्या झाल्या आपल्याला आपण पेपरमध्ये काय लिहिलं हे त्यावेळेस एकदम कळत नव्हतं, आपण गोंधळून गेलो होतो की पेपर सोपा गेलाय, अवघड गेलाय, मग सोपा गेलाय का खरंच सोपा गेलाय का अवघड गेलाय तर खरंच अवघड गेलाय का, हे लगेच कळत नव्हतं. पण जसं दिवस गेले, एक दिवस गेले, दोन दिवस गेले, ज्यावेळेस आपण पेपरमधून बाहेर आल्यानंतर आपल्याला आठवायला सुरुवात होते की पेपर कसे गेलेत, आपण पेपरमध्ये काय सोडवले, मग हे सगळ्या गोष्टी कळत होत्या. मग जसं जसं आणखीन दिवस गेले तसं तसं आपण पेपरमध्ये ॲक्च्युअल काय सोडवले हे हे सुद्धा आपल्या स्मृतीतून गेलं. मग आपण सोडवलेलं बरोबर आहे का, जे काही प्रश्न सोडवलेत त्याचं उत्तर बरोबर टिक केले का, हे सुद्धा आपल्याला लक्षात येईना गेलं. मग या प्रश्न हे असे प्रश्न पडायला चालू होतात, मग याचा सुद्धा ताण पडायला चालू होतो. आणि त्यातल्या त्यात आपल्याला I B P S हे आपल्याला प्रश्नपत्रिका दिली नाही, नाही रिस्पॉन्स शीट दिली, मग त्यामुळे आपल्या मनावरचं मानसिक ताण वाढायला लागलं, आपलं मानसिक टेन्शनसुद्धा वाढायला लागलं की बाबा मी जे काय पेपर सोडवले तो मला सोपा गेला आहे, पण मी जे काय पेपरमध्ये प्रश्न सोडवलेले आहेत त्याचे उत्तर टीक बरोबर केलेले आहेत का, मी दिलेल्या प्रश्नाचं उत्तर बरोबर येईल का, चूक येईल का, मग जर मला जे प्रश्न येत नव्हते त्या प्रश्नाचं उत्तर दिलेलं ते बरोबर येईल का नाही, असे बरेचसे प्रश्न मनामध्ये पडलेले असताना आपल्या मनामध्ये प्रश्न आणखीन एक येतो की टेट तीनचा निकाल कधी येईल. आता टेट तीनचा निकाल लागल्यानंतर साहजिक आपल्याला लक्षात येतं की आपण एवढे प्रश्न सोडवले होते, त्या मानानुसार तेवढे मार्क पडले, काय चुकलं काय नाही ते लक्षात येतं. जरी रिस्पॉन्स शीट नाही भेटली तर पण मान मनाला एक मानसिक समाधान मिळून जाते की बाबा टेट तीनचा निकाल लागलेला आहे, आपल्याला एवढे मार्क्स पडले. पण आता एवढे दिवस उलटून गेले, आपण पेपरमध्ये ॲक्च्युअल काय सोडवलं होतं ते लक्षात येत नाहीये, त्यामुळं आणखीन आपल्या मनाला जास्त ताण होतो, जास्त चिडचिड होते, मानसिक संतुलन ढासळत आहे. आता ज्यावेळेस पण आपण टेट तीनचा रिझल्ट कधी लागतो हे प्रश्नाचं उत्तर ऐकायला जातो, व्हिडिओ बघतो, माहिती पाहतो, पण आपल्याला हवं तसं समा समाधानकारक उत्तर भेटत नाही, त्यावेळेस त्यावेळेस वा लागली चिडचिड होते. मग आता लगेच ह्या व्हिडिओच्या खाली पहिलं ख अक्षरशः लगेच पहिली कमेंट येईल की जास्त प्रवचन देऊ नका, आमच्या प्रश्नाचं उत्तर द्या, असं सुद्धा प्रत्येकाला वाटू शकतं. हे पहा, ह्या वाटण्यासारख्या गोष्टी आहेत, हे पहा, ह्या सगळ्या गोष्टी ठीक आहेत, पण याच्यापेक्षा आपल्याला भयंकर आणखीन ह्याच्या पुढं खूप मोठे प्रश्न आहेत, त्या प्रश्नाला सामोरं जायचं आहे. त्यासाठी आपण अगोदर थोडीशी शिक्षक भरती समजून घेणं गरजेचं असतं. आता आपण एक माणूस आहोत, एक व्यक्ती आहोत, त्या व्यक्तीला आपल्याला प्रत्येक गोष्ट प्रत्येक एकदम चटपट पाहिजे असते, झटकन पाहिजे असते, पण आपल्या शिक्षक भरतीमध्ये पटकन असं काहीही होत नाहीये. मग माझी सर्वांना कळकळीची विनंती आहे की हे पहा, शिक्षक भरतीच्या आपण सध्या फक्त पहिल्या टप्प्यामध्ये आहोत, त्याच्यामध्ये आपल्याला शिक्षक भरतीची परीक्षा झालेली आहे आणि त्यामध्ये आपल्याला टेट तीनच्या रिझल्टची वाट पाहत पाहावी लागत आहे. पण याच्यापेक्षा आणखीन पुढं भयानक प्रश्न आहेत, ते भयानक प्रश्न तुमच्या मनामध्ये आलेलेच असतील. कुठले? टेट तीनचा निकाल कधी लागेल हा तर आहेच, पण टेट तीनमध्ये मार्क किती पडतील, पडलेले मार्क माझ्यासाठी सफिशियंट असतील का, मग टेट तीनमधील नेमका स्कोअर किती असेल, टेट तीनचं मेरिट कधी लागेल, पवित्र पोर्टलचं रजिस्ट्रेशन कधी सुरू होईल, जागा येतील का, ही प्रोसेस कधी येईल. आता मी जो काही पेपर सोडवलेला आहे तो काही मला पडताळून पाहता येणार नाही आहे. मी प्रश्नाचं उत्तर बरोबर जर लिहिलेलं असेल तर ते चूक आलं असेल तर मी काय करू, अशा असंख्य प्रश्न आहेत. मग ही प्रोसेस कधी चालू होणार, ही प्रोसेस कधी रन करणार, मी कधी जॉईनिंग होणार, मला कधी नोकरी लागणार, नोकरी लाग लागण्याच्या आधी जर मी एज बार झालो तर, असे असंख्य प्रश्न आपल्या मनामध्ये पडलेले आहेत. हे प्रश्नाची उत्तरं शोधताना अक्षरशः दैना येत आहे. आता ह्या प्रश्नाच्या उत्तरासोबत आपण लढाई करत असताना सुद्धा आपण समाजामध्ये सुद्धा लढाई करतो. आपल्या आजूबाजूचे लोकसुद्धा आपल्याला टिचून बोलायला चालू करतात. कवर अभ्यास करतो, कवर नोकरी लागतो, कधी तुझा रिझल्ट लागणार, कधी तुझी प्रोसेस चालू होणार, का नुसतं तू परीक्षा देत राहणार, परीक्षा दिली पण त्याचा रिझल्ट लागला का नाही, रिझल्ट लागल्यानंतर तुमचं पवित्र पोर्टल चालू कधी होणार. त्यातल्या त्यात घरचे टेन्शन दे घरचे देतात, बाहेरचे देतात, हे असं आणि असं आणि अशा अनेक गोष्टीचं मानसिक सं मानसिक टेन्शन आपल्यावर येतं. त्यामुळं आपल्या मनावर मानसिक ताण निर्माण होतो. हा मानसिक ताण निर्माण झाल्यामुळं आपण ज्यावेळेस उत्तर शोधायला जातो उत्तर भेटत नाही आहे. मग ज्यावेळेस आपण उत्तर शोधताना काही माहिती घ्यायला जातो, ती माहिती घेताना मग मनासारखी माहिती भेटत नाही, मग आपण त्याच्यावर तुटून पडतो. मनामध्ये जेवढा काही राग आलेला आहे तो राग ओतून टाकतो. हे साहजिक आहे, सर्वसामान्य सगळ्यांना होतं. पण सध्याच्या कंडिशनला असं करून चालेल का, ह्या प्रश्नाचं सुद्धा उत्तर मिळणं गरजेचं आहे. असं करून चालत नाही. आणि आता ह्या सगळ्या गोष्टी टेट तीनचा निकाल लवकर लागत नाही आहे, कधी लागेल ह्या प्रश्नामध्ये असताना त्यातल्या त्यात आपल्या कानावर अशा गोष्टी येतात की पैसे देऊन मार्क वाढवले जातात, पैसे पैसे दिल्यानंतर मार्क वाढवले जात आहेत, मग आपण अभ्यास केलं केलं त्याचं काय, अशा अनेक गोष्टी होत असतात. प आणि या अशा छोट्या छोट्या गोष्टीचा आपल्या मनावर आणखीन भरपूर ताण होतो, भरपूर ताण येतं, टेन्शन येतं, तणाव होतं. मग आपलं मानसिक संतुलन ढासळायला लागतं, आपल्या मनावर परिणाम होतो. आपल्या मनावर झालेला परिणाम तो पाहून आपल्या घरच्यांच्या मानसिकतेवर सुद्धा परिणाम होतो. त्यांच्या ब त्यांचा बघण्याचा दृष्टिकोन सुद्धा थोडासा दुःखात्मक होतो की बाबा आपले पाल्याच्या सोबत काय घडत आहे. हे पहा, ही शिक्षक भरती प्रोसेसमध्ये कुठल्याही गोष्टी सहजासहजी लवकर मिळणार नाही आहेत. आता ह्या प्रवाहामध्ये बरेचसे उमेदवार नवीन आहेत, ह्या सर्व नवीन उमेदवारांसाठी हा व्हिडिओ आहे. हे पहा, शिक्षक भरतीमध्ये कोणतीही गोष्ट लवकर मिळणार नाहीये. आपली परीक्षा पद्धत असो, परीक्षा असो किंवा जॉईनिंगपर्यंत असो, याच्यामध्ये भरंग असंख्य टप्पे आहेत. ह्या टप्प्यातून आपल्याला पार पडावं लागणार आहे. आत्ता फक्त शिक्षक भरतीचा पहिला टप्पा चालू आहे, याच्यामध्ये फक्त आपली परीक्षा झालेली आहे. परीक्षा झाल्यानंतर फक्त आपल्याला रिझल्ट लागण्यासाठी इतका वेळ लागत आहे, त्याची वाट पाहत लाग लागत आहे. याच्यासाठी आपण इतकं पॅनिक होत आहोत.
सध्या एवढं पॅनिक हो होत आहोत तर मग पुढं जाऊन आपली परिस्थिती काय होईल ह्याचा थोडासा विचार करा, थोडासा संयम बाळगा, जास्त पॅनिक होऊ नका, जास्त ताण घेऊ नका. रिझल्ट आज ना उद्या लागणार आहे. रिझल्ट लागल्यानंतर सर्व गोष्टी आपल्याला क्लिअर होणार आहेत, पण त्याच्या बाजूला दुसऱ्यासुद्धा गोष्टी आहेत, समाज आहे, आपले आई वडील आहेत, आपल्या आजूबाजूच्या गोष्टी आहेत, त्याच्याकडे त्याचंसुद्धा आपल्याला भान असायला हवं. ना की फक्त आपण एका धुंदीमध्ये टेट तीनचा निकाल कधी लागेल आणि याच एका गोष्टीवर आपण आपलं मानसिक संतुलन संतुलन ढासळून घेत आहोत. सध्या फक्त टेट तीनच्या निकालाची प्रोसेस चालू आहे. याच्यानंतर आपल्याला खूप मोठे टप्पे गाठायचे आहेत. याच्यानंतरचा सर्वात महत्त्वाचा टप्पा चालू होतो तो कुठला, की पवित्र पोर्टलवर आपल्याला रजिस्ट्रेशन करायला कधी भेटेल. हाच प्रोसेस गाठण्यासाठी आपल्याला जवळजवळ तीन ते चार महिने वाट पाहावी लागणार आहेत. मग तोपर्यंत आपण नुसतं दिवस रात्र उठून फक्त हेच म्हणायचं का पवित्र पोर्टल कधी चालू होईल, पवित्र पोर्टल कधी चालू होईल. ते झाल्यानंतर मग पुन्हा पवित्र पोर्टल चालू झाल्यानंतर मग आपल्याला रजिस्ट्रेशन करायला भेटणार. रजिस्ट्रेशन करण्यासाठी एक महिन्याचा कालावधी देणार. मग फक्त नुसतं रजिस्ट्रेशन करून सुद्धा आपली शिक्षक भरती पूर्ण होत नाहीये. त्यासाठी महाराष्ट्रातल्या प्रत्येक शाळेला जिल्हा परिषद, नगरपालिका, महानगरपालिका संस्था आहेत, अनुदानित आहेत, विनाअनुदानित, ह्या सर्व संस्थांना आपल्या शाळेची प पटपडताळणी करावी लागते. मग त्यांची विद्या शाळेमध्ये विद्यार्थी किती आहे त्यांची आधार नोंदणी करावी लागते, ह्या सगळ्या गोष्टी करावी लागतात. मग शाळेतील पट किती आहे, त्या पटांवर आधारित शिक्षक किती असतात, ह्या सगळ्यांचा ताळमेळ राहून मग संच मान्यता करावी लागते. मग संच मान्यता झाल्यानंतर त्यावेळेस किती शिक्षक रिक्त आहेत, किती अतिरिक्त आहेत, ह्या गोष्टी कळतात. ह्या गोष्टी झाल्या, ह्या गोष्टीसुद्धा व्हायला खूप कालावधी लागतो. मग याच्यामध्ये नवीन नियम येतात, त्या गो त्या नवीन नियमामुळे आणखीन गोंधळ होतो. मग परत संच मान्यता परत होते. मग हे नुसती संच मान्यता होऊन उपयोग होतो का नाही, हे पुन्हा मावककडून तपासलं जातं. मावककडून तपासल्यानंतर त्याची जाहिरात केली जाते. ती जाहिरात आपल्याला पवित्र पोर्टलवर टाकली जाते. पवित्र पोर्टलवर टाकल्यानंतर त्या जाहिराती आपल्याला लगेच दिसत नाहीत. त्या जाहिरातीला सुद्धा जाहिराती यायला त्या पवित्र पोर्टलवर हे पूर्ण प्रोसेस व्हायला त्याला आणखीन दोन महिने जातात. मग ते दोन महिने गेला सुद्धा आपल्याला लगेच प्रोसेस पूर्ण होते का नाही. जाहिराती आल्यानंतर मग त्यावेळेस आपल्याला आपण रजिस्ट्रेशन केलेलं असतं, त्या रजिस्ट्रेशनच्या अनुसार आपल्याला प्रेफरन्स यायला चालू होतात. मग नुसत्या प्रेफरन्स आले की आपल्याला सगळ्या गोष्टी होतात का नाही. प्रेफरन्स येऊन सुद्धा त्यानंतर प्रेफरन्स आलेले असाइन करावे लागतात, ते प्रेफरन्स लॉक करावे लागतात. मग हे सगळं झाल्यानंतर सुद्धा एक दीड महिन्यानंतर मग ते त्याचा पवित्र पोर्टलचा रिझल्ट लागतो, मेरिट यादी लागते. मेरिट यादी लागल्या लागल्या सुद्धा बऱ्याचशा गोष्टी लगेच घडत नाही आहेत, त्याला सुद्धा वेळ लागतो. पुन्हा तिथून मेरिट यादी लागल्यानंतर पुन्हा तिथून जॉईनिंगची प्रोसेस चालू होते, लगेच जॉईनिंग होत नाही आहे, समुपदेशन होतं, तिथं तुमचे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होतं, मग तिथून पुन्हा नंतर जॉईनिंग होते. हा सर्व एवढा मोठा कालावधी आहे, एवढे मोठे टप्पे पार करायचे आहेत. आपण सध्या फक्त टेट तीनच्या निकालावरच इतकं खचून चाललेलो आहे. ह्याच्या पुढं आपल्याला पूर्ण मोठा डोंगर चढायचा आहे.
ह्या गोष्टी सहजासहजी होत नाही आहेत, खूप मोठ्या गोष्टी आहेत आणि हे टप्प्याटप्प्यानं जायचं आहे. त्यामुळं माझं एवढं सांगणं आहे की सध्या टेट तीनचा निकाल कधी लागेल ह्या एका गोष्टीवर तुम्ही इतकं पॅनिक होऊ नका. सध्या वातावरण असं झालेलं आहे की काही झालं तर खूप पॅनिक होत आहेत, सर्वजण खूप संवेदनशील झालेले आहेत. संवेदनशील होणं साहजिकच आहे, कारण आपण परीक्षा दिली, त्या परीक्षेचं आपल्याला रिस्पॉन्स शीट भेटली नाही ना, आपल्याला प्रश्नपत्रिका भेटली, ह्या सगळ्या गोष्टी भेटलेल्या नाहीत. मग त्यामुळे कानावर वेगवेगळ्या गोष्टी ऐकायला येतात. त्या गोष्टी ऐकल्यानंतर आपल्याला आपण पॅनिक होणं साहजिकच आहे. पण हे करून चालतं का? घोळ होत आहे, ते आज ना उद्या सिद्ध जाईल, कारण चुकीच्या मार्गाने गेल्यानंतर ते कधीच पचत नाही, ते आज ना उद्या उघडकीस येते. ह्या सगळ्या गोष्टी आहेत. पण एवढं सगळं आपल्याला डोंगर चढायचं असताना खूप ह्याच्यामधले मोठे टप्पे आहेत. ह्या टप्प्यातून पार जात असताना आपल्याला फक्त टेट तीनच्या निकालावरच विसंबून राहता येईल का? नाही. ह्याच्या पुढं सुद्धा आपल्याला भरपूर गोष्टी आहेत, त्याला सुद्धा सामोरं जायचं आहे. त्याला सामोरं जाण्याच्या अगोदरच आपण इथं ढसा ढसा रडायला लागलो, इथं जर ढासळून चाललो, हे असं चालेल का? हे आत्ताच ढासळल्यानंतर आपण बुरुज कधी चढणार आहात मला सांगा. खूप मोठ्या गोष्टी आहेत. हो, टेट तीनचे मेरिट किती लागेल हे ही सुद्धा सांगता येत नाही. टेट तीनमध्ये सेफ स्कोअर किती असेल हे सांगता येत नाही. पवित्र पोर्टलवर रजिस्ट्रेशन कधी कधी सुरू होईल हे सांगता येत नाही. प्रेफरन्स कधी चालू करतील ते सांगता येत नाही. संच मान्यता किती होईल हे सांगता येत नाही. जागा किती होईल हे सांगता येत नाही. खरं पाहायला गेलं तर ही शिक्षक भरती अनिश्चितेच्या कालावधीमध्ये चालते आणि शिक्षक भरतीमधल्या सर्व गोष्टी ह्या अनिश्चित असतात. याच्यामध्ये कुठलीच गोष्ट निश्चित नसते ना निश्चित कालावधीमध्ये होते. मला एवढं सांगायचं आहे की एवढं समजून सांगायचं आहे की बाबांनो पॅनिक होऊ नका. ही शिक्षक भरतीची प्रक्रिया थोडीशी समजून घ्या. जर तुम्हाला तुमच्यामध्ये पेशन्स असतील, जर तुमच्यामध्ये संयम असतील, श्रद्धा असेल, सबुरी असेल तरच ह्या शिक्षक भरतीमध्ये टिकता येतं. मग नाहीतर आपल्याला मानसिक विकृती होते, आपण वेडो होतो. मग आपल्या मनावर इतका परिणाम होऊन की अक्षरशः आपण वेड्या झाल्यासारखे होतो. ही खरंच आपल्याला वेडे बनवण्यासारखी प्रक्रिया आहे आणि याच्यामध्ये शासन प्रशासन सुद्धा वेगवेगळ्या पद्धतीने वेगवेगळे नियम आणून सुद्धा गोष्टी करत असतं. त्यामुळं माझी सर्वांना कळकळीची विनंती आहे की हे बाबांनो, लगेच पॅनिक होऊ नका, लगेच टेन्शनमध्ये येऊ नका. आपण टेन्शनमध्ये आलो की आपल्या आजूबाजूचे लोक, आपल्या घरचे लोक, आपली प परिस्थिती पहा, आपल्या सगळ्या आपल्या एकामुळं आपल्या बाकीच्या सर्वांना टेन्शन यायला चालू होतं. आपल्याला जशी आपली चिंता असते तशी आपल्या घरच्यांना, बाजूच्यांना सुद्धा आपल्या पाल्याची चिंता असते. त्यामुळं थोडासा संयम ठेवा, विनाकारण जास्त पॅनिक होऊ नका, विनाकारण जास्त चिडचिड करू नका. हे कसं आहे, ह्याच्यामध्ये एक मानसशास्त्राचा नियम आहे, जोपर्यंत आपण आपल्या मनामध्ये एक गोष्ट घेऊन बसतो, ते घेऊन बसतो आणि जोपर्यंत आपण त्याचा जास्त विचार करायला लागतो ना, आपल्याला झोपेत सुद्धा त्याच गोष्टीचा जास्त विचार येतो. त्या गोष्टीचं प्रश्नाचं उत्तर नाही भेटलं की आपल्याला जास्त चिडचिड होते, जास्त तणाव निर्माण येतो, जास्त टेन्शन येतं. आणि टेन्शन ही अशी गोष्ट आहे की काहीही न करता टेन्शन येतं. आता मी व्हिडिओ टा व्हिडिओ व्हिडिओ तुम्हाला सांगतोय, मग हे सांगलेलं रेकॉर्ड होईल का नाही हे सुद्धा जसं टेन्शन आहे तसं बऱ्याचशा गोष्टीचं आपल्याला टेन्शन घेऊन पुढं चालायचं आहे. पण ह्या टेन्शनचं ओझं आपल्या डोक्यावर जर घेतलं आणि जर आपल्या डोक्यावर परिणाम झाला तर काय करायचं, ह्या ह्याच्यावर सुद्धा थोडासा विचार करा. आणि शिक्षक भरती म्हणजे सर्वस्व नाही. शिक्षक भरतीला बी प्लॅन धरून तुम्ही चला, तुमचा ए प्लॅन दुसरा ठेवा. आता परीक्षा झाली आहे, मार्क्स किती पडणार आहेत, किती येईल, काय येईल, असल्या कुठल्याही गोष्टीचा विचार करू नका. परीक्षा झाली, विषय संपला, रिझल्ट आज ना उद्या लागेल, किती मार्क पडतील हे त्यावेळेस कळेल. नॉर्मलायझेशन होईल का, मग नॉर्मलायझेशन झाल्यानंतर माझे कमी मार्क्स होतील का, जास्त मार्कच होतील का, ह्याला असंच झालं, त्याच्यासोबत तसंच झालं, मग माझं कसं होईल, मला नोकरी लागेल का, असल्या सध्या कुठल्याही गोष्टीचा विचार करू नका. ज्या प्रश्नाचं आपल्याला उत्तर मिळणार नाही ना त्या प्रश्नाच्या उत्तराच्या मागं लागू नका. कारण शिक्षक भरतीमध्ये कोणत्याही प्रश्नाचं सहजासहजी उत्तर भेटत नाहीये. आ त्या प्रश्नाच्या उत्तरासाठी वाट पाहावी लागते, ते वाट पाहत पाहत आपली वाट लागू शकते. पण संयम जर ठेवला तर सर्व व्यवस्थित होतं. आता दोन हजार सतराच्या भरतीचं पहा, पाच वर्षानंतर झाली, त्यानंतर दोन हजार बावीसची प्रक्रिया ह्या दोन हजार पंचवीसपर्यंत सगळी ओके झाली. तीन वर्षाच्या कालावधीमध्ये तीस हजार विद्यार्थ्यांना नोकरी भेटली. पण का? श्रद्धा, सबुरी, विश्वास, संयम ठेवल्यामुळं. आता ह्याच्यामध्ये सुद्धा आपल्याला संयम ठेवायचा आहे. हे फक्त हितच थांबणार नाहीये, हे तर आपल्या मनातील महत्त्वाचे मुद्दे आहेत, आपल्याला पडलेले प्रश्न आहेत. पण ह्या शिक्षक भरतीमध्ये जसजशी प्रोसेस पुढे जाईल तसतसे नवीन वादविवाद आपल्याला ऐकायला भेटतात, नवीन कोणत्याही गोष्टी ऐकायला भेटतात, त्याच्यामध्ये आडफाटे येतात. त्या आडफाटे येऊन आपली शिक्षक भरती होती का नाही असे सुद्धा प्रश्न यायला चालू होतात. जसं जसं प्रोसेस पुढे जाईल तसतसे वेगवेगळे मुद्दे काढले जातात. कारण या शिक्षक भरतीमध्ये असे काही खूप समाजकंटक आहेत की ही प्रोसेस पुढे जाऊ देत नाही आहेत, लवकर होऊ देत नाहीत. मग त्यासाठी वेगवेगळे मुद्दे काढले जातात, वेगवेगळे मुद्दे ला काढून आपापसातच भांडवले जातात. ह्याच्यामध्ये खूप काही असे लोक असतात की प्रत्येकाचा वेगवेगळा गट असतो आणि त्या गटामध्ये भांडणं लावले जातात. त्या भांडणाचा परिणाम आपल्या शिक्षक भरतीमध्ये होतो आणि प्रसंगी वेगवेगळ्या मागण्यासुद्धा येतात, वेगवेगळे निवेदनेसुद्धा येतात, त्याचा परिणामसुद्धा आपल्या शिक्षक भरतीवर होतो. ही मग मला सध्या एवढंच सांगायचं आहे की बाबा नो, प्रोसेस खूप मोठी आहे, आपल्याला मंजिल आणखीन खूप लांब आहे, आपण फक्त आणखीन पहिली पायरी चढलेली आहे, आपल्याला शिखर गाठायचं आहे. त्या शिखर गाठजेपर्यंत जर आपल्याला जर एवढं जर टेन्शन, एवढं लोड, एवढी प्रोसेस जर हँडल करता आली नाही तर आपण त्या शिखर शिखरा शिखरावर पोचणार नाही, शिखराच्या डायरेक्ट खाली येणार, पर्वतापर्यंत आपल्याला डोंगरापर्यंत चढताच येणार नाही, डायरेक्ट गणगळ खाली येणार. फक्त मानसिक संतुलन व्यवस्थित ठेवा, जास्त टेन्शन घेऊ नका, जास्त पॅनिक होऊ नका, संयम ठेवा आणि शांतते शांततेत क्रांती करा. शांती राहू द्या जरा, जास्त पॅनिक होऊ नका. मला एवढं सांगायचं, कारण खूप मोठ्या गोष्टी आहेत हो, ह्याच्यामध्ये खूप खोलवर गोष्टी आहेत. त्या प्रत्येक गोष्टी जर आपण टेन्शन घेत बसलो तर मग खूप अवघड आहे. आपण शिक्षक आहोत, दुसऱ्याला समजून सांगायचं सांगायचं असतं तर मग आपल्याला समजून सांगावं लागेल. ही वेळ येऊ देऊ नका, कारण ह्याच्या पुढं आणखीन खूप मोठे आहेत. ह्याच्यापेक्षा आणखीन महत्त्वाचा टप्पा आहे कुठला, संच मान्यताचा नवीन धोरण आलेलं आहे, ते रद्द करणं आहे. ते रद्द झालं तर जागा येतील, पण त्या जागा येण्यासाठी खूप झगडावं लागतं. ह्याच्यामध्ये प्रवर्ग आहेत, प्रत्येक प प्रवर्गाला जागा आणण्यासाठी त्या त्या प्रवर्ग प्रवर्गाचे उमेदवार रडत असतात. बऱ्याचशा गोष्टी पुढं करायच्या आहेत. फक्त टेट तीनच्या निकालासाठीच तुम्ही इथून डायरेक्ट लगे युद्ध हरल्यासारखं करू नका. असो, मला फक्त एवढं ह्या व्हिडिओच्या माध्यमातून एवढंच सांगायचं की बाबांनो, खरंच पॅनिक होऊ नका, संयम ठेवा. थोडासा संयम ठेवला ना सर्व गोष्टी व्यवस्थित होतात आणि जास्त पॅनिक होऊ नका. कुठलं कोणीही व्हिडिओ टाकू, काहीही सांगू, कधीही माहिती येऊ, आली ऐकली ऐकून सोडून द्या, त्याचा ताण आपल्या मनावर घेऊ नका. रिझल्ट आज ना उद्या लागेल. रिझल्ट लागला की आपल्याला एम एस सी पुणे याच्या वेबसाईटवर भेटेल आणि त्यानंतर आपल्याला बघायलाच भेटेल. पण उगाचच दिवस रात्र झोपेतून उठल्यापासून टेट तीनचा निकाल कधी लागेल, टेट तीनचा निकाल कधी लागेल, जरी कोणी व्हिडिओ टाकला, आला व्हिडिओ, त्याच्यामध्ये मनासारखी नाही माहिती भेटली, हां दे मना मनामध्ये जेवढं फ्रस्ट्रेशन आहे, जेवढा राग आहे तेवढा ओतून दे आणि सगळ्या शिक्षण प्रणालीवर टीका टीका टिप्पणी करणं, ह्याच्यातून काय साध्य होणार आहे? ह्याच्यातून काहीच साध्य होणार नाही. उरत उलट आपण आपण मानसिक विकृतीकडे ओलांडले जाणार आहोत. आपल्या मनावर त्याचा जास्त उलट परिणाम होणार आहे. त्यासाठी माझं फक्त एकच सांगणं आहे, संयम ठेवा, सकारात्मक राहावा, पॉझिटिव्ह राहावा. जर तुम्हाला संयम ठेवणं होत नसेल, तुम्हाला पॉझिटिव्ह राहणं होत नसेल किंवा सकारात्मक राहणं होत नसेल तर ह्या शिक्षक भरतीपासून दूर जावा. दुसरा कुठला तरी उद्योग करा, दुसरं कुठलं तरी कामधंदा करा, दुसऱ्या फील्डकडे वळा. पण जर तुमच्यामध्ये संयम नसेल, श्रद्धा नसेल, विश्वास नसेल, तुमचे तुम्हाला सर्व गोष्टी पटपट पाहिजे असतील तर हे शिक्षक भरती तुमच्यासाठी नाही आहे. खूप मोठी प्रोसेस आहे, वेळ लागणार आहे. ह्या प्रोसेसला आपल्या टेट तीनच्या संपूर्ण प्रोसेसला जवळजवळ एक ते दोन वर्षाचा कालावधी लागू शकतो ही सगळं संपूर्ण प्रक्रिया पूर्ण व्हायला. त्यासाठी आत्ता सांगतोय हा हा लढा जवळजवळ एक वर्ष, दीड वर्ष, दोन वर्ष चालण्यासारखा आहे. आता रिझल्ट परीक्षा झाली, आपण रिझल्ट लागण्यापासून ते जॉईनिंगपर्यंतचा टप्पा दीड ते दोन वर्षाचा सुद्धा असू शकतो, एका वर्षामध्ये सुद्धा होऊ शकतो, पण सहा महिन्यामध्ये होणार नाही, वर्षाच्या आत सुद्धा होणार नाही. ह्या गोष्टी समजून घ्या, समजून नुसतं समजून घेऊ नका, त्या उमजायला सुद्धा हव्यात. म्हणून कुठल्याही गोष्टीला लगेच पॅनिक होऊ नका. माझं एवढंच म्हणणं आहे. टेट तीनचा निकाल कधी लागेल हे डोक्यातून काढून टाका. आता टेट तीनचा निकाल लागणार आहे, आज ना उद्या लागणार आहे, लागल्यावर आपल्याला पाहायला भेटणार आहे. पण लगेच टेट तीनचा निकाल झाल्या झाल्या लगेच प्रोसेस कधी चालू होणार असे विचारू नका. सगळ्या गोष्टी व्यवस्थित टप्प्यानुसार शिस्तीमध्ये सगळ्या घडत असतात. ह्याच्यामध्ये जास्त पॅनिक होऊन उगा आपण आपल्या मनाचं मानसिक संतुलन ढासळून घेऊ नका. मला फक्त एवढंच सांगायचं आहे. असो, बाकी एवढं सांगून जर सुद्धा तुम्हाला समजत नसेल की आणखीन तुम्ही फक्त याच गोष्टीच्या मागं लागला असेल, टेट तीनचा निकाल सांगा, नाहीतर ला धडाधड निगेटिव्ह कमेंट करा किंवा धडाधड कुणाला काही बोलायला चालू करा. इतकंही आपलं मानसिक संतुलन ढासळून घेऊ नका, संयम ठेवा. आणि शिक्षक भरतीच्या ह्या फील्डमध्ये आहोत आपण आणि आपल्या जिभेवर साखर असलीच पाहिजे. साखर आणि कडवाहट दोन्ही सोबत घेऊन आपल्याला शिक्षक भरतीच्या प्रवाहामध्ये जावं लागतं. नुसती कडू कारल्यासारखं हे करून आपण शिक्षक भरतीमध्ये टिकत नाही आहे. तर आपण समाजाचे एक जागरूक ज नागरिक आहोत, आपलं समाजाला काहीतरी देणं आहे, ह्या देण्याच्या उद्दिष्टानं आपण शिक्षक भरती या फील्डमध्ये आलेलो आहोत आणि आपल्याला ज्ञान दान ज्ञान दानाचं कार्य करायचं आहे, ना की शिव्या देण्याचं, द्वेष पसरवण्याचं किंवा दुसऱ्याच्या मनामध्ये द्वेष निर्माण करण्याचं, दुसऱ्याला टीका टिप्पणी करण्याचं, दुसऱ्याचा तिरस्कार करण्याचं हे शिक्षकी पेशामधलं वर्तन नाही आहे, हे सुशोभनीय वर्तन नाही आहे. शिक्षकाचे आदर्श व्यक्तिमत्व काय असावेत हे आपण मानसशास्त्रामध्ये शिकलेलं आहे. त्या दृष्टिकोनातून सर्वजण चाला, आपण मानसशास्त्राचे विद्यार्थी आहोत, ही सगळ्या प्रक्रिया समजून घ्या. त्या दृष्टिकोनातून आपलं वर्तन असू द्या, आपलं वर्तन ढासळून देऊ नका. असो, जेवढ्या काही गोष्टी सांगायच्या होत्या त्या व्यवस्थितपणे सांगितल्या आहेत, समजून सांगितलेल्या आहेत आणि हा व्हिडिओ टाकण्याची गरज वाटली म्हणून टाकले आहे, नाहीतर असं सध्या आपल्याला तुम्हाला एवढं समजून सांगणार कुणीही नाही आहे, कारण मी सुद्धा त्या प्रवाहातला विद्यार्थी आहे. मानसशास्त्र माझा हा विषय आहे, ह्या मानसशास्त्राच्या ह्याच्यामध्ये अशा गोष्टी घडत असतात, त्यामुळे मी जास्त बोलतो, जास्त सांगण्याचा प्रयत्न करत असतो. असो, ज्या गोष्टी सांगायच्या होत्या त्या व्यवस्थितपणे सांगितलेल्या आहेत, तुम्हाला समजल्या देखील असतील. आता ह्याच्यामध्ये तुमच्या मनातले कुठलेही प्रश्नाचे उत्तर तुम्हाला भेटलेले नाही आहेत हे मला सुद्धा माहिती आहे, पण ह्याच्यामध्ये तुम्हाला बऱ्याचशा गोष्टी शिकायला सुद्धा भेटलेल्या आहेत की बाबा याच्यामध्ये कुठल्याही प्रश्नाचं उत्तर भेटणार नाही आहे, आपल्याला पॅनिक होऊन चालणार नाही आहे. ह्या प्रवाहामध्ये आपल्याला संयम ठेवावंच लागेल, वर्तन शांततेत ठेवावं लागेल, वर्तन विचलित होऊ देता येणार नाही आहे. आपलं जसं ह्याच्यामध्ये असतं ना, प्रेमभंग झालेल्या व्यक्तीचं त्याला कितीही सांगितलं तर त्याला काहीही समजत नसतं, तसं शिक्षक भरतीमध्ये असतं, कुणीही कितीही सांगितलं तरी काहीही समजत नसतं. फक्त आपण आपल्या मनाचा वेडेपणा करत असतो, प्रेम आंधळं असतं. तसं शिक्षक भरतीसुद्धा आंधळी आहे, आंधळं दळते कुत्रं पीठ खाते, अशा गोष्टी आपल्या शिक्षक भरतीमध्ये होत असतात. तरीसुद्धा संयम ठेवा, संयमाने सगळ्या गोष्टी व्यवस्थित होतात आणि जास्त पॅनिक होऊ नका.